You're watching Ahmednagar City Channel.
आज अ, अहिल्यानगरमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे थोड्याच वेळात हजर होत आहे. सुप्यामध्ये आलेले आहेत. अर्ध्या तासातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला अभिवादन करून शांतता रॅली निघणार आहे. शांतता रॅली कापड बाजार मार्गे, चितळे रोड मार्गे चौपाटीला समाप्त होणार आहे. प्रचंड प्रतिसाद आज म- सगळ्या समाज बांधवांनी दिलेला आहे. प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून लोक आलेले आहेत. कमीत कमी आठ ते दहा लाख लोक येतील असा अंदाज आहे. प्रचंड गर्दी, प्रचंड उत्साह या निमित्ताने आम्हाला दिसतोय आणि यापुढेही मनोजदादाच्या पाठीमागं खंबीरपणे हा अहिल्यानगर जिल्हा कायम पाठीशी राहणार. जय जिजाऊ, जय शिवराय.